बिहार आणि बिहारचं राजकारण हे निवडणुकीच्या आधी नाही तर निकालानंतरच खरं पाहायला मिळतं. इकडे पक्ष येतात, युती करतात, जिंकतात आणि मग सत्ता आली की युती मोडतात. यंदाही हे चित्र वेगळं नाही आहे, कारण मागच्या वेळी सत्ता मिळवायच्या प्रयत्नात असलेला भाजप यावेळी नापाशेरा घेऊन खुर्चीपासून दूर राहणार अशी शक्यता वर्तवली जाते. कारण यावेळी भाजपला भेडसावणार आहेत खासदार चिराग पासवान. कारण काय, तर स्वतः मंत्री असूनही विधानसभा लढण्याची केलेली घोषणा आणि त्यांचं थेट आव्हान आहे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमारांना. या सगळ्यामुळं जातीय समीकरणं, पासवान समाज, कुर्मी कार्ड आणि मध्येच भाजपची तारेवरची कसरत. चला हे सगळं उलगडून पाहूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय cut to cut. Chirag Paswan हे सध्या लोकसभा खासदार आहेत. ते हाजीपूर मतदारसंघातून निवडून आले आहेत आणि NDAचा भाग म्हणून भाजपसोबतच आहेत. त्यांच्या LJP या पक्षाला केंद्रात मंत्रिपदही मिळाले, पण तरी सुद्धा त्यांनी नुकताच बिहारच्या आरा येथे एका जाहीर सभेत मोठा धमाका केला. आगामी विधानसभा निवडणुकीत LJP सगळ्या 243 जागांवर लढणार असं त्यांनी जाहीरच करून टाकलं. आता बिहारची निवडणूक ही नेहमीच जातीय समीकरणावर आधारलेली राहिली आहे. रामविलास पासवान हे पासवान समाजाचे सर्वोच्च नेते होते. बिहारच्या दलित मतांचं एकत्रित नेतृत्व त्यांनी केलं. जातीच्या ताकदीवरच आपला पक्ष LJP उभा केला आणि सतत सत्तेच्या केंद्रात राहिले. पासवान समाज हा बिहारमध्ये सुमारे 5% असं सांगितलं जातं. ही मतं संपूर्ण दलित समाजात सर्वाधिक संघटित आणि मतांवर निर्णायक प्रभाव टाकणारी आहेत. या समीकरणामुळं बिहारमध्ये कोणताही पक्ष सरकार बनवताना पासवानांना दुर्लक्ष करू शकत नसे, तेव्हाही नाही आणि आत्ताही नाही. त्यामुळे पासवान नक्कीच भाजपसाठी आत्ताही तेवढेच महत्त्वाचे आहेत. आता बोलूयात नितीश कुमारांबद्दल. नितीश कुमार हे कुर्मी समाजाचे प्रमुख नेते आहेत. OBC मतदानावर त्यांची मजबूत पकड आहे. याच्याशिवाय कुर्मी अधिक इतर मागासवर्गीय समीकरणामुळे ते नेहमी चर्चेत राहिलेत. ग्रामीण आणि महिला मतदारातही कुमार लोकप्रिय आहेत. भाजपला बिहारमध्ये स्पष्ट बहुमत नेहमीच अवघड जातं, त्यामुळे नितीश कुमारांची OBC मत बँक भाजपसाठी किंगमेकर ठरते. त्यामुळे भाजपला कधीही नितीश कुमारांना गमावणं परवडणार नाहीये. थोडक्यात काय, तर OBC आणि कुर्मी समाजावर मजबूत पकड असलेले अनुभवी मुख्यमंत्री, तर दुसरीकडे चिराग पासवान दलित समाजाचा नवा आणि युवा चेहरा. चिराग पासवान खासदार आणि मंत्री असून 243 जागांवर आपले उमेदवार उतरवण्याची घोषणा करून भाजप JDUला थेट दबावात आणतायत. त्यामुळे अनेक जागांवर JDU आणि LJP यांच्यात थेट लढत होईल आणि भाजप दोघांना सांभाळण्यात मध्येच अडकणार हे नक्की. त्यामुळे बिहारचं आगामी चित्र म्हणजे खुर्चीसाठीचा थेट जातीय संघर्ष आणि NDAतलं तारेवरचं राजकारण होणार आहे. थोडक्यात भाजपला बहुमत हवाय, पण खुर्चीवर कोण बसणार हे मात्र पासवान विरुद्ध नितीश कुमार यांच्या जातीय गेमवरच ठरणार आहे. तर या निवडणुकीत कोण मुख्यमंत्री बनेल? चिराग पासवान खासदारच राहणार की नवे मुख्यमंत्री होणार? नितीश कुमार पुन्हा पलटी मारतील का?
जातीय समीकरणाचा राजा बिहारमध्ये कोण ठरेल यावर तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. विषय आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.